दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर इंदोऱ्यात भव्य शोभायात्रेचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. मागील चौदा वर्षाची परंपरा कायम ठेवत यावर्षीही गावातील विविध झाक्या, आकर्षक सजावट आणि रावण दहनासह हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. दसरा किंवा विजयादशमी हा हिंदू धर्मातील महत्त्वपूर्ण सण आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वर्षभरात साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा असा आहे. दसरा हा शुभ मुहूर्तापैकी एक आहे असं मानले जाते. यामुळे दसऱ्याच्या दिवशी कोणतेही काम करायला सुरुवात केली तर ते पूर्ण होते अशी अनेकांची आस्था आहे. यामुळे पूर्वीच्या काळी दसऱ्याच्या दिवशी राजे महाराजे आपल्या सैन्यासह लढाई करण्यास निघत असे असे म्हटले जाते. क्षत्रियांप्रमाणे व्यापारी मंडळी याच दिवशी व्यापारासाठी बाहेर पडत गावाची सीमा ओलांडत असत. गावाची नगराची सीमा ओलांडण्याच्या याच कृतीवर गावाची नगराची सीमा ओलांडण्याच्या या कृतीवर दसऱ्याच्या निगडीत सीमा उल्लंघन करणे ही म्हण प्रचलित झाली असा अंदाज लावला जातो. मुळात सीमोल्लंघन करणे म्हणजे जुन्या गोष्टी सोडून नव्या ध्येयासाठी पुढे जाणे होय. मागील चौदा वर्षांची परंपरा कायम ठेवत यावर्षीही विजयादशमीला इंदोरा येथे भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. येथील शोभायात्रांचे भाविकांमध्ये मोठे आकर्षण असते आणि उत्सुकता शिगेला पोहोचते असते. त्याच अनुषंगाने गुरुवार रोजी येथे भव्य शोभायात्रा आयोजित केली गेली. शोभायात्रेचे उद्घाटन सरपंच नेकसिंग गरेवार, उपसरपंच नकुल लोनिया, पोलीस पाटील रामकृष्ण कछवाह, ग्रामपंचायत सदस्य गण आणि गावातील प्रतिष्ठितांच्या हस्ते होणार आहे. दरवर्षी येथील शोभायात्रा पाहण्यासाठी दहा ते बारा हजारांचा जनसागर उसळतो. यामध्ये मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन येथील नरसिंह भगवान, काली आणि गोरिया हे विशेष झाकीचे आकर्षण राहणार आहे. यावेळी दुर्गा मातेचे विसर्जन आणि रावणदहन होणार. गावातील ठिकठिकाणी नाश्ता, सरबत, ज्यूस आणि महाप्रसाद आदीचे वितरण केले जाते. येथील आकर्षक रोषणाई, सजावट, कला, नृत्य प्रदर्शन, वेशभूषा आणि विविध प्रकारच्या झाक्या पाहण्यासाठी दूरदूरून लोकांची गर्दी पाहायला मिळते. रामराज्य झाकी मंडळ, राजपूत दुर्गा उत्सव मंडळ, नवयुग दुर्गा उत्सव मंडळ, बाल गणेश उत्सव मंडळ, दुर्गा क्लब, गर्जना, क्षत्रिय बाल गणेश ग्रुप आणि इंदोरा येथील ग्रामस्थ यांच्या सहयोगाने शोभायात्राची जय्यत तयारी केली गेली. न्यूज एक्सप्रेस साठी पूनम बोरकर यांची बातमी.
Audio Jungle.